फरसाणे गोलिका फरसाण्याचा पुडा आणलेला आहे. तर हा एक आपण फरसाणाचा पुडा आणलेला आहे. तर आपल्या इकडल्या वाणी तर महाराष्ट्रामधल्या वाणी टेस्ट नाही लागत इकडं. अहमदाबादला तर भेटत नाही, नाही का, आपल्या इकडल्या वाणी फरसाणाच्या पुढे येते.
260.
तर ह्याची प्राईस 260 आहे, पण हा कितीला भेटलेला आहे D Martच्या प्राईजला? कमी किमतीत भेटते सगळ्या वस्तू. पास्त्याचा एक पॅकेट आणलेला आहे. कधी आपल्याला भूक लागली छोटी तर खायला, कधी नाही. एक एक गुळाचा आणलेला आहे. छोटे छोटे असे क्यूब आहेत खायला आपल्याला, कपडे धुवायला फील आणि सर्फ एक्सेल. हा निरम्याचा एक पुडा आणलेला आहे. 152 रुपयाला आहे, तर आपल्याला 141 रुपयाला भेटलेला आहे. रुपयाला किंवा 7 रुपयाला अशा भेटतात, पण ही 9 रुपयाला आहे वाटते का 7 रुपयाला असंच काय आहे. 7 10ची 9 रुपयाला. पावडर आणलेली आहे. असं काय करायचं म्हणलं गोड ते, तर त्यासाठी आणलेली आहे. तर ही 82 रुपयाला आहे, पण 60 का 61 रुपयाला असं काहीतरी भेटलेलं आहे. तर ही टाटा नमक 40 रुपयाचा 38 रुपयाला भेटलेला आहे. जो आपलं हे सुट्टं साबुदाणा आहे ना, पॅकिंगचा नाही आणलेला, तर हा 64 रुपये किलो आहे. तर हा जास्त आणलेला आहे, तर 110 रुपयाचा आणलेला आहे. बासमती राईस 77 रुपये किलो होता, तर हा 122चा आणलेला आहे. पुलाव हा एक आणलेला आहे कोका कोला. रुपये आपला प्राईज आहे, पण रुपयाला आपल्याला भेटलेला आहे डीमार्टच्या प्राईजमध्ये. भगर आहे, तर ही 97 रुपयाची आपल्याला 69 रुपयाला भेटलेला आहे डीमार्टच्या प्राईजमध्ये. मंचुरियन मसाला एक आणलेला आहे आपण. कोला ओट्स आहे ना आपल्याला 95 रुपयाला प्राईज आहे 95 रुपये, पण आपल्याला डीमार्टच्या प्राईजमध्ये 85 रुपयाला भेटलेला आहे. आणि हे मसाल्याच्या हे प्लेन आणि हे बाकीचे मसाल्याचे आणलेले आहेत 3 पॉकेट 15 रुपयाचे आहेत.
कोणचा बिस्किटचा पॅक आणलेला आहे आणि एक हा मोनॅकोचा आणलेला आहे पार्ले म्हणून. कधी छोटीशी भूक लागली तर काही खाण्यासाठी आणलेला आहे अशा वस्तू. आणि हे आपण नमकयुक्त आहे. उपवासासाठी तर इकडं खातेत, पण आपल्या इकडं तर नाहीत खात असं कढीपत्ता हे. मी असंच आणलेलं आहे खाण्यासाठी, कारण यामध्ये ना खूप जास्त काही पण टाकलेलं आहे, धना पावडर हे. आता इकडले लोक तर उपवासाला खातात हे, पण आपण नाहीत खात. कढीपत्ता आहे, बाकी बडीशेप वगैरे काही पण टाकलेलं आहे ते आपल्याला. चणे फुटाणे, आपले फुटाणे तर हे 38 रुपयाला भेटलेलं आहे आणि 50 रुपयाचं ही डीमार्टची याची प्राईज आहे 50 रुपये आणि 38 रुपयाला भेटलेलं आहे डीमार्टच्या प्राईजमध्ये. तर आपल्या इकडं कसं आट्यावर भेटतंय, 30 रुपये आटा आहे, मापावर भेटतंय. तसं इकडं पाहू शकता केवढंसं आहे, पावशेर पण नसेल, पावशेरला पण कमी, पण 38 रुपयाचं आहे. जिरे आहे ना, सुट्टी जिरे आपलं 313 रुपये किलो आहे. तर आता हे आपण 46 रुपयाचे आणलेले आहे. दावत पुलाव बासमती राईस आणलेला आहे, तर 55 रुपयाला एक आहे, तर दोन आणलेले आहेत 110 रुपयाचे. आणि हे खजूर आणलेलं आहे, तर ह्याची प्राईस तिथं 210 होती, तर कमी किती ह्याच्यात भेटले हे नाही लक्षात नाही राहिलेलं. हे पाऊंडचा डब्बा आणलेला आहे, पाऊंडचा डब्बा. इलायचीची एक पुडी, 5 वेफर्स, 2 नारळ आणलेले आहेत 25-25 रुपयाला. दही आणलेलं आहे अमूलचं. तर नवीन कढई आणलेली आहे आपल्या किचनमध्ये, नवीन एक वस्तू आणलेली आहे आपण. तर कढई आणलेली आहे टीलची, तर माझ्याकडे जर्मलची आहे, बाकीचं ते काय दुसरी पण आहे, तर हीच नव्हती तर ही पण घेऊन आली. तर 499 रुपयाची आहे कढई, झाकणच आहे 279 रुपयाचं. डीमार्टमधून नाही घेतलेली, ही मॉलमधून घेतलेली इकडे येताना. हेच कढईची प्राईज आहे 885 प्राईज आहे, पण ही कमी म्हणजे हे दोन्ही मिळून आहे ना 499 रुपयाचं आहे. घरी बनवलेले पापड संपलेले आहेत, त्यामुळे आता गावाकडे गेलेलो पण नाहीत आम्ही. तर कुरुम कुरुम लिज्जत पापडचा एक पॉकेट आणलेला आहे, हा आणि मध आणलेला आहे, छोटीशी बाटली आणलेली आहे.
कोल्हापुरी मुरमुरा आणलेला आहे, मुंबरा चिवड्यासाठी आणलेला आहे. या छान होतं याचा चिवडा. हे मका पोहे आणलेले आहेत यामध्ये. तर मका पोहे आहेत ना, हे 60 रुपये किलो होते, तर हे 15 रुपयाचे आणलेले आहेत. 60 रुपये किलो होते तर 15 रुपयाचे आणले आहेत हे मका पोहे. तर बर्गर बनवायचा आहे तर त्यासाठी मेयोनीज हे आणलेलं आहे. बाकीचे सॉस आहेत ऑलरेडी घरात, जे साहित्य आहे ते नाही आणलेलं. साबण, अंगाचे साबणे, हे बाकीचं का. तर गुड्डेचा एक पुडा आणलेला आहे, ब्रिटनी गुड्डे. तर बर्गर पण आणलेला आहे हे. तर आता बर्गर बनवणार आहे मी. साठी हे ब्रेड घेतलेले आहेत. आपलं हे सामान सगळं झाले. कढई हे धरून 3500पर्यंत सामान झालेलं आहे.